Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. जळगाव जिल्ह्यातील जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघात तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. निवडणूक प्रक्रिया खुल्या भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये मतदान कालावधी संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास अगोदरपासून ते मतदान संपेपर्यंत जिल्ह्यातील मद्यविक्री पूर्णतः बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिले आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कालावधीमध्ये मतदान संपण्याच्या वेळेपूर्वी अठ्ठेचाळीस तासापासून म्हणजेच अकरा मे दोन हजार चोवीस रोजीच्या सायंकाळी सहा वाजेपासून मतदानापूर्वीचा एक दिवस म्हणजेच बारा मे दोन हजार चोवीस आणि तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया संपेपर्यंत मद्यविक्री बंद राहील. या आदेशांचं बंद कालावधीत उल्लंघन करून मद्यविक्री करत असल्याचं आढळून येणाऱ्या संबंधित परवानाधारकांचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यात येतील असं राज्य उत्पादन शुल्क विभागानं कळवलंय. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज ताडे, जळगाव. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.